गतसाली बिद्री कारखान्याकडे गळीतास आलेल्या उसाला 3407 रुपयांचा दर जाहीर केला होता. त्यापैकी पहिला हप्ता 3200 रुपये विना कपात सभासदांच्या खात्यावर जमा करण्यात आलाय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 100 रुपयांचा दुसरा हप्ता नुकताच अदा करण्यात आलाय. दिवाळी सणापूर्वी उर्वरित 107 रुपयांचा तिसरा हप्ता देणार असल्याची घोषणा अध्यक्ष के. पी. पाटील यांनी केली. बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या 67व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. बिद्री सहकारी साखर कारखान्याची 67वी वार्षिक सर्वसाधारण सभा खिळमिळीच्या वातावरणात पार पडली. कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष गणपतराव फराकटे यांचं काही दिवसांपूर्वी निधन झालंय. प्रारंभी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेपुढील ऐनवेळी आलेल्या विषयांसह सातही विषयांना सभासदांनी टाळ्यांच्या गजरात मंजुरी दिली. कारखान्याचा कारभार राज्यात अग्रेसर असतानाही विरोधकांनी आकांड तांडव करत कारखान्यावर अनेक आरोप करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. परंतु कारखान्याचा कारभार स्पष्ट, पारदर्शी असल्यामुळं आम्ही या सर्वांवर मात केली आहे, असं अध्यक्ष के. पी. पाटील यांनी सांगितलं. निवडणुकीपूर्वी विरोधकांनी सुमारे 96 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप केला, परंतु त्यामध्ये कोणतंही तथ्य आढळलं नाही. कारखान्याच्या उत्पादन, साठवणूक आणि विक्रीला निर्बंध आणून आमचा परवाना निलंबित करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा परिणाम पुढील गळीत हंगामावर होणार होता. सत्तेचा गैरवापर करून कारखान्याला वेठीस धरण्याचं काम विरोधकांनी केलं होतं, असंही के. पी. पाटील यांनी स्पष्ट केलं. पुढील हंगामात 10,000 मेट्रिक टन दैनंदिन गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. भविष्यामध्ये कारखान्यामध्ये काही तांत्रिक बदल करावे लागणार असून त्या दृष्टीनं नियोजन सुरू असल्याचं पाटील यांनी सांगितलं. यावेळी कार्यकारी संचालक के. एस. चौगले, ज्येष्ठ संचालक प्रवीणसिंह पाटील, व्यवस्थापकीय संचालक RD. Desai, सर्व संचालक, माजी संचालक, कार्यक्षेत्रातील विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह कारखान्याचे सभासद उपस्थित होते.